श्री महालक्ष्मी देवी यात्रोत्सव benkanhalli. श्री महालक्ष्मी देवी यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक the Brahmaling multipurpose cooperative society limited, Ramghat road, Benkanhalli, तालुका जिल्हा बेळगाव. संपर्क शून्य आठ तीन एक दोन शून्य शून्य तीन एक दोन दोन. benkanhalli गावची लक्ष्मी यात्रा तब्बल तेहतीस वर्षांनंतर आयोजित केली जात आहे. या यात्रेचा शुभारंभ मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी होणार असून एकूण नऊ दिवस ही यात्रा भरणार आहे. गावातील यात्रा कमिटी, देवस्की पंच व ज्येष्ठ नागरिक यांना संघटित करून ही यात्रा यशस्वी करण्यासाठी गेले चार महिने सातत्याने बैठका घेऊन प्रयत्न केले जात आहेत. यात्रोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून benkanhalli गाव यात्रोत्सवासाठी सज्ज झाले आहे.
ही यात्रा आमची तेहतीस वर्षांनी व्हायले. यात्रेची संपूर्ण अंतिम टप्प्यात तयारी झालेली आहे. यात्रा संपूर्ण व्यवस्थित पार पडेल या दृष्टिकोनानं आमचं व्यवस्थित का कार्य चालू आहे. भाविकांच्या दर्शनासाठी आम्ही व्यवस्थित सिक्युरिटी गार्ड हे करून त्यांच्या दर्शनाचे व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर पार्किंगची पण आम्ही सिक्युरिटी गार्ड लावून ती पण पार्किंगची पण व्यवस्था केलेली आहे. पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे. लाईटची गावामध्ये ती पण व्यवस्था केलेली आहे. आणि व्यवस्थित जत्रा पार पडण्याची संपूर्ण गावकऱ्यांची जबाबदारी आहे. सर्वजण पार प्रयत्न पण हे संपूर्ण जत्रा करणार.
benkanhalli व्याप्तीमध्ये गणेशपूर, ज्योतिनगर, क्रांतीनगर, हिंदूनगर, महालक्ष्मीनगर, सरस्वतीनगर या व्याप्तीतील लोकांनी मिळून सर्व ही यात्रा अगदी व्यवस्थितपणे पार पाडायची आहे. आणि या यात्रेसाठी जवळजवळ दोन महिने आमच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष मोनाबा गडू पाटील व पंच कमिटी अहोरात्र या यात्रेसाठी सतत झटत आहेत आणि गावातील सर्व नागरिक या कामासाठी आपल्या परीनं हातभार लावत आहेत. आठ दिवस गावातील सर्व नागरिकांनी कुठेही जायचं नाही, गावातील सीम ओलांडून कुठं वस्ती राहायचं नाही, हा या यात्रेचा मुख्य उद्देश आहे. आणि ही यात्रा आमच्या benkanhalli गावची यात्रा अगदी व्यवस्थितरित्या आम्ही पार पडण्यासाठी आमचे सर्व benkanhalli गावातील सर्व नागरिक आम्ही कटिबद्ध आहोत आणि ही यात्रा चांगल्या पद्धतीने पार पडावी ही महालक्ष्मीच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण.
आपल्या benkanhalli, गणेशपूर व नवीन वसाहत, संपूर्ण नवीन वसाहत या गावची लक्ष्मी यात्रा पण होत आहे. त्या या यात्रेसाठी आमचे यात्रा कमिटीचे अध्यक्ष मोनाप्पा गावडू पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व कमिटी सदस्य व गावकरी अगदी कसोशीचे प्रयत्न करून ही यात्रा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न त्यांनी के करत आहेत. आम्ही सारे गावकरी त्यांना साथ, त्यांच्या साथीला किंवा त्यांचा पा त्यांच्या साथीला आमचा पाठिंबा आहे. ही यात्रा अशी दिव्य आणि अशी भव्य यात्रा ही benkanhalli गावची होणार आहे. कारण बेळगावपासून हार्डली चार किलोमीटर अंतरावर असलेल्या benkanhalli गावामध्ये benkanhalli गावामध्ये भरपूर नवीन वसाहत झालेली आहे. त्याचबरोबर बेळगाव बे बेळगावचं जे अंतर आहे चार किलोमीटर असल्याकारणानं ह्या यात्रेला भरपूर भक्तांची <clears throat> संख्या वाढणार आहे. त्याच्यासाठी संपूर्ण बे benkanhalli, गणेशपूर, उर्वरित महालक्ष्मीनगर, सरस्वतीनगर असो, हिंदूनगर असो, ज्योतिनगर असो, ह्या संपूर्ण भागातून संपूर्ण गावकऱ्यांनी आम्ही एक निश्चय केलेला आहे की आपली यात्रा यशस्वी कशी होईल याच्यासाठी सर्वांनी आम्ही प्रयत्न करायचं आम्ही ठरवलेलं आहे. तेवीस आणि चोवीस हा रथोत्सव झाल्यानंतर ती आमची लक्ष्मी देवी गदगे गदगेला बसल्यानंतर आठ ते सहा ते आठ दिवस तिथं बसल्यानंतर ती व्यवस्थित एक तारखेला तिचा समारोप करेपर्यंत सगळ्या लोकांनी आम्ही कटिबद्ध राहून गावातील येणाऱ्या अडचणीवर प्रत्येकाने विशेष लक्ष घालून ती यात्रा यशस्वी करण्यासाठी आम्ही प्रयत्न कर करत आहोत आणि त्या प्रयत्नासाठी आम्ही सातत्यानं कटिबद्ध आहोत.
महालक्ष्मी यात्रेनिमित्त गावात उत्साहाचे वातावरण पसरले असून benkanhalli ग्रामस्थ यात्रोत्सवाची आतुरतेने वाट पाहत आहेत.